त्या मागण्या आहेत ते जेऊर ते चिकलठाण, त्यानंतर पुढे कुगाव आणि चिकलठाण नंबर 2 पोकळच त्या भागातील जे अंतर्गतचे रस्ते, मेन रस्ते ते पूर्ण खराब झालेले आहेत. गेले 15-20 वर्ष झालं त्या रस्त्यावरती खडी मुरुम हा विषय सुद्धा कधी झालेला नाही आणि त्यामुळं त्या रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे की त्या रस्त्यावरती गुडघे एवढेले खड्डे पडलेले आहेत. गेले 15 ते 20 वर्ष झालं लोक त्या रस्त्याचा त्रास सहन करत आहेत. कितीतरी वेळा नेते मंडळीला, प्रशासनाला आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा, ही मुख्य रहदारीचा रस्ता आहे, पूर्ण बॅकवॉटरचा भाग आहे आणि त्या रस्त्यावरनं पूर्ण ऊसाची वाहतूक, केळीसारखी वाहतूक होत आहे आणि त्यामुळं कुठं चांगल्या प्रकारचं काम व्हावं, पण प्रशासनाने प्रत्येक वेळेस आमच्या मागणीला केराची टोपली दाखवत काही आज तागायत आमच्या पदरात पडलं नाही. त्यामुळं आम्हाला नाविलाज असतो हा जेऊर करमाळा, टेंभुर्णी करमाळा रस्ता इथं बसावा लागतंय. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. गेले 5-10 वर्ष झालं आम्ही वारंवार नेते मंडळाला सांगतोय, प्रशासनाला सांगतोय, तरी सुद्धा तिथं काही फरक पडलेला नाही. तर आम्ही येणाऱ्या विधानसभेला 4-5 गावातल्या लोक मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कित्येक दिवस झालं जेऊर, चिकलठाण, कुगाव या रस्त्यासाठी वारंवार गेली 1.5 वर्ष झालं आम्ही प्रशासनाला नोटिसा काढून उपोषणाला बसतोय किंवा आत्मदानाचा इशारा करून सुद्धा आज तागायत रस्त्याचं कुठल्याही मंजूर रस्त्याचं काम आज आपल्याला प्रशासन करू शकत नाही किंवा मंजूर त्याला निधी पडलेला असून सुद्धा ते रस्त्याचं काम होऊ शकत नाही, हे मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज तुम्हाला सांगतो, आपलं चिकलठाण, कुगाव 1 नंबर, 2 नंबर कुगाव ही पुनर्वसनाची गाव असताना सुद्धा त्याला मेन रस्ता हा महत्त्वाचा असतो आणि मोठ्या प्रमाणात ह्या रस्त्याने आमच्या केळीची असेल, ऊसाची असेल, ही वाहतूक होते आणि लवकरात लवकर रस्ता खराब होतो. आज गेली 25 ते 20 वर्ष झालं या रस्त्यावर कुठलाही निधी पडला नाही आणि कुठलं डांबर पडलं नाही. तरी आज आम्ही येणाऱ्या विधानसभेला चारही गावातनं आम्ही 100% बहिष्काराचा मुद्दाही उपस्थित केला दादांनी आताच. तर आम्ही कालच्या लोकसभेलाच केलं होतं कुगाव चिकलठाणी, पण ठोकडे मॅडमने आम्हाला शब्द दिला होता की बाबा तुम्ही एवढी वेळ आमच्यासाठी ऐका, आम्ही 31 मे पर्यंत तुमचं काम मार्गी लावू. उबाळे साहेब, आज पाटील मॅडम आणि गणवट साहेब यांची मिटिंग झालेली होती, पण त्या कुठल्याही तिथनं पुढं काय पाठपुरावा झाला नाही, काय नाही. तर त्याच्यासाठी आम्ही नंतर आज रस्ता रोको इथं केलेला आहे आणि या रस्ता रोकेला आमचे सर्व गावकर समस्त गावकर मंडळी हजर झाले, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि मी थांबतो.
गावांवर अन्याय झाला असं मी तर म्हणत. आम्ही वारंवार सहन केलं सगळं, आजपर्यंत आम्ही सहन केलं, पण इथून पुढं काही गप्पा बसणार नाही. आणि तिथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्हाला माहिती कुठं जाऊन बसायचं, कुठं काय करायचं. मुंबईला पण जाऊ आम्ही त्यासाठी. एवढ्या रस्त्यासाठी मुंबईला गेलं तर तुमच्या आबरू जाणार आहे. त्यामुळे कुणी काम करायचं फक्त हे जास्त त्यांनी ठरवायचे. आणि दुसरी गोष्ट, 10 मिनिटाचा रस्ता आहे, जर कुणाला गावात हार्ट अटॅक आला ना दादासाहेब, तर पेशंट वाचत नाही. रस्त्याच्यामुळं जीव जातोय लोकांचा. 1-1.5 तास लागतोय दवाखान्यात पोचायला. एवढीच गंभीर बाब आहे. विद्यार्थ्यांची सोय होत नाही रस्त्यामुळं, उशीर होतो, वेळेवर पोचत नाहीत माणसं. आणि हे आलं तुम्ही सगळे, त्याबद्दल आभारीच आहे.
टेंभुर्णी करमाळा नगर हायवेवरती आज चिकलठाण कुगाव, चिकलठाण नंबर 2, केडगाव आणि शेटफळ याच्या वतीनं हा रस्ता रोको करण्याचं नियोजन झालं आणि त्या आज ते होतंय. अतिशय दुःखाची बाब आहे. म्हणजे ही वेळ जर ह्या इतक्या समृद्ध गावावर येते रस्ता रोको करण्याची आणि 20-20, 25-25 वर्ष त्या रस्त्याकडे जर कोण बघत नसेल तर याच्यासारखी दुःखद आणि दुर्दैवी बाब कुठली नाही. या 4-5 गावांनी किंवा 31-35 गावांनी जो या धरणासाठी मोठा त्याग केलाय, स्वतःच्या मळशीच्या जमिनी दिल्या आणि एवढं मोठं धरण झालं. ह्या धरणाचा फायदा जवळजवळ 3-4 जिल्ह्याला जवळपास होतोय. परंतु ज्यांनी याच्यामध्ये आपलं जमिनी दिल्या, घरदार सोडलं, अशा गावांना जाण्यासाठी मूलभूत सुविधा म्हणजे रस्ता उपलब्ध होत नाही आणि त्याच्यासाठी कोणी काय प्रयत्न करायला तयार नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज कुगावून म्हणा किंवा चिकलठाण एक म्हणून म्हणा, या जेऊरला येण्यासाठी एक 15 मिनिटाचा रस्ता आहे, परंतु ह्या एवढ्या अंतर कापायला एक अर्धा पाऊण तासाचा वेळ जातोय. ही इतका त्रास होतोय लोकांना, मणक्याचे त्रास सुरू झालेले आहेत. एखादं पेशंट आजारी पडलं तर त्याला दवाखान्यामध्ये टायमिंगमध्ये पोचू शकत नाही. एक अतिशय दुर्दैवी घटना पाठीमागे घडली. एक डिलिव्हरीचं पेशंट जेऊरला करमाळ्याला आणेपर्यंत वाटेत डिलिव्हरी झाली. इतकं जर दुर्लक्ष ह्या गोष्टीकडे होत असेल तर ही बाब अतिशय चुकीची आहे. ह्याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे, प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हा रस्ता लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे. याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी या चारही गावाच्या वतीनं मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
रस्ता रोको करण्यासाठी आपल्या रस्ता एवढा खराब झाला आहे, प्रशासक आपल्याकडे काय दखल द्या नाही. आपल्या भागात आमच्या चिकलठाण भागात झालं, केडगाव झालं, कुगाव झालं, त्या भागात ऊसाचं प्रमाण जास्त आहे आमच्या इकडं. त्या ऊस रस्ता खराब असल्यामुळं ऊस वाहतुकीला सुद्धा आम्हाला खूप त्रास होत आहे. पुन्हा त्याचप्रमाणे आम्हाला केळीचं पण आमच्यात हे आहे, केळीला पण आमच्याकडे व्यापारी यायचं म्हणलं तरी आमच्या रस्ता खराब असल्यामुळे व्यापारी म्हणतात तुमच्याकडे न, त्यामुळे आमच्या केळीला 1-2 रुपये रेट कमी मिळतो. त्यामुळं
उशीर झाला, मीच अडकलो होतो आंदोलनामध्ये.
त्याचबरोबर आमच्या शाळेतल्या मुलांना त्रास होतोय रोड खराब असल्यामुळं. आता आमच्या घरापासून, माझ्या घरापासून 200 मीटरवर शाळा आहे. माझ्या दोन मुलं तिथं जायचं म्हणलं तर मी खांद्यावर घेऊन जातोय पोरांना, एवढा रस्ता खराब आहे, एवढं खडं पडल्यात. आता चिखलाचं कालच पावसा पाण्यात एवढं खराब झाला रस्ता. त्यामुळं सरकारने त्यांनी प्रशासकाने दखल घेऊन आमचा रस्ता लवकर करावा अशी विनंती करतो. नाहीतर आम्ही पुन्हा अजून आंदोलन दादाच्या मार्गदर्शनाखाली करणार हे सांगतो.
कुगाव असेल, चिकलठाण नंबर 1 असेल, शेटफळ असेल, यांना आमचा सपोर्ट आहे. वास्तविक पाहता मी शासनाची जी आकडेवारी ती तुम्हाला डिटेल सांगतो. कुगाव ते जेऊर 16 किलोमीटर अंतर आहे. शासनाने 0 ते 5 म्हणजे 0 लेवलला कुगाव आहे. कुगावपासून 5 किलोमीटरसाठी 2.5 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्याचं काम चालू आहे असं शासन म्हणजे संबंधित अधिकारी सांगतात. चिकलठाण ते शेटफळ 5 ते 9 700 म्हणजे 4 किलोमीटर, 4.75 किलोमीटर रस्ता 4 कोटी रुपये मंजूर आहेत, बजेटमध्ये मंजूर आहे. प्रशासकीय माणसं सांगतात की ह्याचं वर्क ऑर्डर नाही. शेटफळ ते जेऊर 5.25 किलोमीटर अंतर आहे, त्याचा निधी मंजूर आहे 4 कोटी 90 लाख. प्रशासन सांगते याची वर्क ऑर्डर नाही. किलोमीटर 15 ते 16 आणि किलोमीटर 22 ते 26 हा 1 किलोमीटरचा रस्ता राहिला, म्हणजे कुठला जेऊर जवळ MSCBच्या आसपास 1.5 कोटी रुपये त्याला मंजूर आहे. टोटल हा 16 किलोमीटर रस्त्यासाठी शासनाने 12 कोटी 90 लाख रुपये दिले. माझी सर्व लोकांना विनंती, हा रस्ता रोको आंदोलन चार गावासाठी माझी कळकळीची विनंती की चार गावाच्या रस्ता रोकोसाठी आम्ही सपोर्ट करायला आलोय. शेतकरी संघटनेचे लोक आले, सगळे आले. टोटल वस्तुस्थिती ही जी वेगळी आहे थोडी. प्रशासकीय जर माणूस सांगत असेल तर ह्याची वर्क ऑर्डर झाली तर मी निश्चित प्रशासकीय माणसाला विचारू शकतो की टेंडर झाले असं जर शासन सांगत असेल तर ह्या ठिकाणी संबंधित साहेबांनी येऊन सांगावं की टेंडर कोणाला मिळालं, कारण टेंडर मिळाल्यानंतर वर्क ऑर्डर होती. कारण ही चार टप्प्यातलं काम आहे. प्रशासकीय माणसाला आमची विनंती की सगळी धरणग्रस्त गाव आहेत, धरणग्रस्ताचा रूल आहे, नागरी सुविधा आधी धरणग्रस्त लोकांसाठी पूर्ण करणं ही शासनाची जबाबदारी. 16 ते 17 किलोमीटर रोड आज काय अवस्था आहे? पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी उजनीच्या बॅकवॉटरमध्ये जी घटना घडली त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटला किती त्रास झाला, यंत्रणेला किती त्रास झाला, कारण त्याच रस्त्याने जावं लागतं. तर माझी प्रशासनाला विनंती, तुम्ही वस्तुस्थिती सांगावं शेतकऱ्यांना, कोणाच्याही दबावाला न बळी पडता ज्याप्रमाणे पाठीमागे शब्द दिलत त्याप्रमाणे तुम्ही तात्काळ रस्त्याचं काम करावं. काम करत असताना तुम्ही शासन तुमच्या जरी हातात काय नसलं तर शासन दरबारी आमच्या चार गावचा निधी उपलब्ध असताना त्याचा योग्य प्रकारे तुम्ही पाठपुरावा करावा आणि तात्काळ काम करावं, एवढंच आम्ही ह्या शेतकऱ्याच्या वतीनं, त्या गाववाल्याच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो.
पाच गाव असताना चार गाव कसं काय? केडगाव नाही काय?
काय सांगितलं की केडगाव आहे, कुगाव आहे, अहो टोटल गाव आहे ना,
तुम्ही केडगावचा निधी सांगितलं नाही तुम्ही.
एकच रोड झाला.
केडगावचा रोड सांगितला नाही तुम्ही. केडगाव
टोटल निधी मंजूर असा आहे. त्याच्यामुळं प्रशासनाला आमची विनंती की ह्या शेतकऱ्याचं म्हणणं टोटल अहवाल शासनाला कळवावा आणि तात्काळ रस्ता मंजूर चालू करावा, एवढी आमची कळकळीची विनंती.
पैसे ते नाव नाही, चारच गाव, पाच गाव आहे.
मी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी जेऊर कुगाव या रस्त्याच्या संदर्भात आंदोलन करण्यासाठी, रस्ता रोको करण्यासाठी इथं आपण जमलेलो आहोत. परंतु आता मागच्या 5-7 वर्षापासून किंवा त्याच्या आधीपासून रस्त्याच्या काही भागामध्ये एवढ्या समस्या आहेत. हा तर रस्ता मला वाटतं 15 ते 20 वर्षाची समस्या आहे. म्हणजे आज भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली तरी अजून रस्ते, वीज, पाणी ह्याच्यासाठीच आपण झगडतोय. खरं तर ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन मूलभूत गरजा होत्या. ते विषय संपल्यानंतर रस्ते, वीज, पाणी अजूनही 75 वर्ष होऊ संपत नाहीत. याला पूर्णपणे आपल्या तालुक्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते जबाबदार आहेत. बाकीचे पण तालुके आहेत ना, आता आम्ही बारामतीच्या तिथं इंदापूर तालुक्यात आमची संस्था आहे, 2 तालुक्यात संस्था आहे, तर त्या परिसरात निधी मिळतो, मग आपल्या तालुक्याला निधी का मिळत नाही? ते कुठेतरी लोकप्रतिनिधी कमी पडतात असं मला या ठिकाणी म्हणायचंय.
रस्ते आडवा दे.
कशाला जाऊन देत आहे?
हो साहेब, आडवा की मग कशाला बसलोय आम्ही इथं?
जाऊ दे, लोकांसाठी
नाही, आपण काय अडवून काय उपयोग? आपण कशाला बसलोय? रस्ता अडवायसाठीच आहे.
5 ते 7 वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल की सर्वात जास्त निधी रस्त्याला दिले. आज आम्ही जे सांगितलं शेजारच्या तालुक्याची उदाहरणं, त्या सर्व तालुक्यामध्ये रस्ते चांगले होतात, मग आपल्याच तालुक्यात का होत नाही? तर याला आपण आता रस्ता रोको केल्यामुळे निधी मंजुरी असं म्हणतायत. अगोदर आता मी 1-2 जणांना फोन केले, त्यांनी सांगितले की पैसे मंजूर आहेत, हे पैसे मंजूर आहेत तर काम का चालू नाही झालं? तर आपण जर आता एक या ठिकाणी रस्ता रोको केले, निश्चित त्याचा परिणाम थोडा तरी जर मंजूर झाले असतील निधी त्याला तर निश्चित काम लवकर चालू होईल. त्याचबरोबर आज तुम्ही बघता तालुक्यामध्ये फक्त या प्रश्नाबरोबरच इतरही प्रश्न तुम्ही बघता जनतेला हातात घ्यावे लागतात. मग रिकव्हरी सिंचन असेल किंवा इतर योजना असतील त्यासाठी सुद्धा जनतेलाच पुढे यावं लागतं. हे सगळे तालुक्यातील जे राजकीय मंडळी आहेत, सत्ता मंडळी एकत्र येतात, पण काम म्हटलं की सगळे जनतेवरती सोपवून ठेवतात. त्यामुळे आपण इथून पुढे अशाच प्रकारे जर एकत्र आलो तरच हे होणारी जी कामं आहेत, रस्त्याची असतील, पाण्याची असतील, विजेच्या समस्या असतील, त्यासाठी आपल्याला ते सोडवण्यामध्ये निश्चित मदत होणार आहे. मी आज खास शेतकरी संघटना असेल, आम्ही एकत्र ज्यावेळेस तंबून आम्हाला आवाहन केलं सगळ्यांना की सर्व पक्षांनी यायला पाहिजे आणि खरं तर सर्वांनीच यायला पाहिजे. विरोधकांनी जे जे अडचणी असतील त्या अडचणी निश्चितच या माध्यमातून आपल्या एकत्रित आल्यामुळे सोडवल्या जातील. मी या एक करमाळा तालुक्याचा नागरिक म्हणून आजच्या या आंदोलनाला मी या ठिकाणी पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मोठ्याने आवाज काढा.
आज कुगाव जेऊर रस्त्यासाठी जे रस्ता रोको केलंय की सर जरा लवकरच करण्याची गरज होती, पण उशिरा का होईना आम्ही सगळ्यांनी त्या भागातल्या गावकऱ्यांनी विचार करून आज केलंय. आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे दवाखान्यासाठी न्यायासाठी इतका भयानक प्रश्न आहे या रस्त्यासाठी, त्यामुळं हा रस्ता झालाच पाहिजे, नाहीतर नेते झाल्याशिवाय आपण उठायचं नाही, असं त्यांच्याकडून ऐकूनच उठायचं.
कवरी बसल तुम्ही सांगा.
हा, त्यामुळे आम्ही उठणारच नाही. आम्हाला इतकी दयनीय अवस्था आहे कुगाव ते जेऊर रस्त्याची.
आज या रस्ता रोक आंदोलनासाठी पंचक्रोशीतले सगळे शेतकरी बांधव, आदरणीय आमचे मार्गदर्शक जोड सर असतील, आमचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष लालसाहेब लोबडे, आमचे जोभाऊ कोकरे आणि सर्व ग्रामस्थ नेते लोक, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आताच बोलत असताना बहिणी सांगितलं की हे आंदोलन घ्यायला उशीर झाला. मी कोणतंही आजपर्यंत काम करत असताना प्रामाणिकपणे मी काम करतो. आता म्हणतात की डाग ही कधी पण निर्मळ सदरेवर लागतो, पण माझी छबी ही मी निर्मळ ठेवण्याचा सतत प्रयत्न करत असतो. ही आंदोलन घेत असताना सुद्धा मला काय त्यांना प्रश्न मुद्दामून विचारतो, त्याला ऐन तोंडावर घेतला, ऐन टाइमवर घेतला. मी माझ्या वडिलांना किंवा कैलासवासी नामदेवराव जगताप साहेबांना साक्षी धरून सांगतो की ह्याच्यात कुठलं मला काही क्रेडिट घ्यायचं नाही ना. आम्ही कधी कुठल्या आमच्या घरात कोणाचं 1 रुपयाचं टेंडर कुठं भरलेलं असतं ना, आम्ही कुठल्या टक्केवारीत आमचे कोणाचे नाव घेतले जातात. ही केवळ आणि केवळ त्या पंचकृषीमध्ये मी कधी दौरा करत असतो, तिथल्या लोकांनी मला ही परिस्थिती सांगितली होती की ह्या रस्त्याची परिस्थिती खूप भयान बेकार आहे. अनेक वेळेस जात असताना मध्येच जसं आमच्या अण्णासाहेब पवारांनी सांगितलं की दुर्घटना जी घडली होती, दुर्दैवाने मी त्या कुटुंबांसोबत आहे, त्यांच्या त्या दुःखात आम्ही सामील झालो. 3 दिवस आम्ही तिथं होतो. वास्तविक परिस्थिती पाहता अशी होती की आपल्या करमाळ्यात डिझास्टर फोर्स जी येते मदत करण्यासाठी, सर त्या फोर्सला इंदापूरकडनं यायला लागत होतं, तिकडनं सुद्धा येत नव्हतं. इतकी भयान परिस्थिती होती. मला वाटतं उबाळे साहेब कुठे आहेत? उबाळे साहेब, मी तुम्हाला वारंवार विषय केला, पण आता कसं होईल, मगाच माझं बोलणं झालं, मी एक बोलायला जातो, माझा काय स्वभाव चिडका झालाय का काय कळा नाही. उबाळे साहेब, तुम्ही इतक्या वेळा मी तुमच्या ऑफिसला आलोय, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा इथं किती जण आहेत मला माहित आहे. उबाळे साहेबांचं सांगा की उबाळे साहेब गेल्यावर ऑफिसला असतात म्हणून कुणी सांगावं. तिथं आज बोर्ड लावणार होतो की उबाळे साहेबांच्या ऑफिसमध्ये उबाळे साहेब दाखवा आणि मी 1000 रुपये 10,000 रुपये देतो तुम्हाला म्हणून. अजून एक विषय साहेब, ह्याच रस्त्याला आदरणीय आमच्या जोड सरांनी विषय सांगितला, तुमच्याकडे मी आज पत्र आणलं नाही म्हणलं, शेवटी आता वर्गीकरण झालंय हायवेचं. मध्ये एक 6-7 महिन्यापूर्वी मला वाटतं इथं तुमच्या सांगवी फाट्यावरती एक हॉटेल होतं, हॉटेल साईचरणी. माझा वैयक्तिक ऍक्सिडेंट झाला, गाडी पलटी होऊन सरळ झाली, माहित सुद्धा नव्हतं कोणाला. लोक आले सगळ्यांनी, गाडीचं काल डिवायडर दिसत नव्हता. सर, मी साहेब तुम्हाला त्याचा हे दिलं होतं, निवेदन दिलं होतं, त्याचा काहीतरी प्रोसेस झाली का? आणि आजची परिस्थिती अशी आहे की काल रात्री त्याच साईडच्या हॉटेलवर ट्रक जाऊन पलटी पडली. कोण वाचलं, कोणाला काय दुःखद घटना घडली नाही, सगळे वाचले देवाच्या कृपेने. पण साहेब, ही 100% अधिकारी वर्गांचा लाचारीपणा आहे. मित्र म्हणतो आम्ही बिनपगारी माणसं काम करतात, इथे शेतकरी आहेत. जसं आमच्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलं, अध्यक्ष मी सुद्धा शेतकरीच आहे म्हणून शेतकरी संघटनेसोबत सतत असतो. आताही येताना आम्ही फवारणी करूनच येत होतो. तुमची परिस्थिती सांगतो, पर्याय मार्गाने आम्ही आंदोलनाच्या तिथं अडकलो म्हणून उशीर झाला थोडा. या रस्त्याची परिस्थिती, केडगाव तर एक असं गाव आहे, मी खरं सांगतो की केडगावच्याच लोकांना कळा ना की ती तालुक्यात आहे का नाही नेमकी, इतकं केडगावकडे दुर्लक्ष झालेलं आहे. मामाने सुद्धा सांगितलं, मामा तुमच्या टावरचा जो प्रश्न होता रेंजचा येत नव्हता, ती सुद्धा वैयक्तिक मैत्री खात्यावर मी फोन लावून तो विषय पूर्ण केला होता. त्याला कुठला राजकीय दबाव सुद्धा गरज नव्हती. त्या साहेबांची माझी चांगली ओळख झालेली होती. केडगाव असेल, शेटफळ असेल, चिकलठाण असेल, एक चिकलठाण 2, कुगाव असेल, ह्या रस्त्याचे प्रश्न खूप विषय कोपरज मार्गे तर खूप बिकट विषय. विद्यार्थ्यांची परिस्थिती तर इतकी अवघड आहे तिथल्या, ह्याच्याकडे उबाळे साहेब आपण लक्ष घातलं पाहिजे. जेवढ्या लवकर तुम्ही आमच्या नावाने पत्र काढता त्याच्यापेक्षा तर लवकर टेंडर काढून कामाला सुरुवात झाली. काय असेल
हे तर त्यांनी आता सांगितलं पाहिजे नेते त्यांनी काय करणार,
सांगतील की आता.
नाही नाही उबाळे साहेब, ही विषय तुम्ही आणि हेच विषय नाही, आता हा विषय इकडच्या भागात म्हणून बोलतोय मी.
त्यांनी सांगितलं पाहिजे काय करणार आहे.
तुम्हाला अनेक रस्त्यांचे विषय मांडले तुमच्यापाशी, अनेक जे रस्ते टेंडर नाही तर तुमच्या लेवलला ते दुरुस्त होऊ शकतात, तुम्ही त्याच्यात सुद्धा लक्ष घातलेलं नाहीये. माझी सगळ्या इथं उपस्थित लोकांना एक विनंती आहे की रस्ता रोक आंदोलन शंभूराजे जगतापच्या मार्गदर्शनाखाली घेतलेलं नाही. ही जी रस्ता रोक आंदोलन आहे ही तुमच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे जगताप इथं उपस्थित झालाय, एवढं मी जाहीर करतो. माझ्या आजोबांपासून ते आजपर्यंत तुम्ही आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या गटामध्ये 55 वर्ष आमदारकी दिलेली आहे, त्याच्यासाठी मी तुमचा आयुष्यभर आभारी राहील आणि असंच तुमच्या सेवेसाठी कुठल्याही निस्वार्थीपणे मी तिथं हजर असेल एवढंच सांगतो. आणि प्रशासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांचा क्रोध बघू नका. जर शेतकऱ्यांचा क्रोध बघितला तर ह्याचा तुम्हाला त्रास सहन होणार नाही आणि तुम्हालाच नाही, मला वाटतं कुणाच होणार नाही. आणि जर शेतकऱ्यांवरती किंवा इथं उपस्थित कोणत्याही लोकांना जर त्रास होणार असेल तर ही शंभूराजे जगताप तुमची ढाल म्हणून तिथं 100% उपस्थित असेल, एवढं शब्द देतो. आणि एवढं होऊ नये साहेब, सगळ्यांना माझी एक विनंती राहील की आपण ह्या रस्त्यात एक ठामपणे आम्हाला शब्द द्या की नेमका रस्ता होणार आहे का नाही होणार आहे, का नुसता कागदपत्रीच होतोय, का की वारंवार तुम्ही नुसतं पत्र काढताय. आता जसं साहेबांनी सांगितलं की माझी सगळ्यांना एक विनंती आहे, स्वयंघोषित नेते आपल्या तालुक्यात भरपूर झालेले, ह्या स्वयंघोषित नेत्यांना आमच्या रजिस्टर बुक मध्ये जरी आम्ही त्यांना नेते लावले तरी माझ्याकडनं एक माणूस नाही, मी वैयक्तिक असे काही लोक आहेत की त्यांना मी फोन नाही लावू शकलो तरी मी प्रत्येक नेत्यांना, स्थानिक लोकांच्या नेत्यांना मी सांगितलेलं आहे की त्यांना फोन लावून कल्पना द्या. आणि हा विषय रस्त्याचा आहे, हा कुठल्या पार्टीचा किंवा कुठल्या गटाचा रस्ता नाहीये, कुठल्या समाजाचा रस्ता नाहीये. सगळ्यांनी जर एकत्र येऊन या रस्त्यासाठी काम केलं तर तालुक्यातल्या अनेक रस्त्यांसाठी असेच आवाज उठतील आणि हा तालुका रस्त्याच्या बाबतीत, सुखसुविधेच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने पुढे राहील. याच्यासाठी आपण सगळ्यांनी तालुक्यासाठी एकजुटीने आलं पाहिजे. आता इथं उपस्थित मान्यवरांची आणि सगळ्या माझ्या लोकांना मी विनंती करतो की तुम्ही तुमच्या नजरेने तुम्ही हुशार आहात, तुम्ही त्याची नोंद घ्या आणि इथं कोण ऍबसेंट नाही ना त्यांना ह्या विषयाचा प्रश्न विचारा की हा रस्ता होऊ नये म्हणून तुम्ही कसं काय गायब राहतात आणि व्हायच्या टायमाला तुम्ही कसं काय पुढे येता की रस्ता आम्ही आणला, आमच्या थ्रू आणला, आम्ही गेलो होतो. या विषयावर तुम्ही सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे.
एवढंच बोलतो, माझे शब्द मी इथं थांबवतो. जास्त काय बोललो असतं तर तुम्ही मोठ्या मनाने मला माफ करतात, पण मला वाटत नाही की जनतेच्या हितामध्ये बोलत असताना एक साधारण कार्यकर्ता म्हणून मी काम करत असेल तर कोणाला माझं दुःख वाटलं असेल. एवढंच बोलून माझे मी शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी हजार आहे, तुम्ही हे सगळं साफ खोटं बोलता इथं.
हे विषय अध्यक्ष हे बोलतात ते 100% खरे साहेब.
हो का, ही एक होता, हे आपलं गावडी एक होतं.
मी आता हे विषय बोलत नाही का की मी बोललो वाद जास्त वाढत असतो. तुम्ही अधिकारी वर्ग 100% कुठल्या तरी दबावात काम करता, ठराविक रस्ते करता आणि ठराविक रस्ते करत नाही. करमाळा तालुक्यातले जेवढे पण तुमच्या अंतर्गत रस्ते, किती रस्ते झाले बरं? तुम्ही मला अहो 5 वर्ष घालवले तुम्ही, 9 टायमाला काय रस्ते करून दाखवता आम्हाला?
आता किती वेळेस सर, किती वेळेस गेलो आपण ह्यांच्याकडे दुसऱ्या कामासाठी?
परिस्थिती काय बरं? तुम्हाला शासनाच्या गाड्या साहेब, तुम्ही निवांत असता, आमचा विचार करा ना तुम्ही.
अहो ह्यांच्या ऑफिसला कुलूप असतं सदा, कवा उघडत नसतं ऑफिस यांचं.
त्यांच्या ऑफिसमधले अधिकारी असे टेबलावर झोपतात, तुम्हाला सांगतो, फॅन लावलेला असतो, व्हिडिओ माझ्याकडे आलता एक व्हॉट्सअपला,
हा,
आणि साहेब तुम्ही, मी आता जाहीरपणे सांगतो, तुम्हाला वाईट वाटायला गोष्टी तर तुमचा ठेपा गेस्ट हाऊसला आहे, तुम्ही म्हणू नका.
निवांत असतात त्या टेबलवर.
आणि तुमची जर इच्छा असेल खोटं तर मी व्हिडिओ प्रूफ देईल.
गेस्ट हाऊसला, गेस्ट हाऊसला
मी कुठल्याही तुम्हाला सांगतो प्रशासकीय अधिकाऱ्याला कुणालाच देत नाही, जाहीरपणे सांगतो. का सांगत नाही? का की एक, मी कुठल्या ह्याच्यात गुंतत नाही, आणि दोन, तुमच्या सगळ्यांचे कारकन्स माझ्याकडे काय काय कुठाने केलेले असतात. एकही अधिकारी त्यांच्या टाइमवर नसतो. पंचायत समिती असेल, तुम्हाला सांगतो ती कचेरीमध्ये गेला तरी तुम्ही कधीच मला आजपर्यंत भेटला नाही. मी जेवढ्या वेळी तुम्हाला फोन लावलाय तुम्ही तिथं नसता म्हणजे नसता. तुम्ही आजपर्यंत मी तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही कोणता विषय केला बरं? तुम्हाला मी एक रस्त्याचा गंभीर विषय सांगितलं, झाला का तो कधी पूर्ण?
होतोय टेंडर त्याचं पण राहिले,
कधी आता मेल्यावर?
साहेब
स्थगित आहे.
अहो, काय टेंडरचं सांगताय?
ऐका साहेब, टेंडर म्हणून उपयोग नाही.
त्यांचं ऐकून घ्या की.
किती दिवसात
नाही नाही, तुम्ही बोला ना, तुम्ही सांगा काय करणार आहे.
1100 मीटर. होय साहेब,
6 महिने
नाही आता
1100 मीटरचा निधी पडलेला किती वर्ष झालं? या आहेत ना जेऊर ते सबस्टेशन 1100 मीटर, त्याचा निधी पडलेला किती वर्ष झालं?
नाही, त्याचं 4 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे, 1 किलोमीटर राहिलंय, ते पण आता चालू करणार आहे.
कुठं पूर्ण झालंय?
22 ते 26 काम पूर्ण झाले ना.
कुठं झालंय पूर्ण? काय कुठल्या कामात सांगताय तुम्ही?
कागदी झालं, कागदी.
कुठल्या कामात सांगताय?
कोणतं काम कंप्लीट झालं म्हणतात?
कागदी झालं, कागदी.
कुठल्या कामात सांगताय पूर्ण झालंय?
कोंडेत बसलं,
म्हणजे
चाललंय आपलं साहेब.
त्याचा सांगतो ना, त्यात 1 किलोमीटर घेतलेला आहे तो.
ही सबस्टेशन इकडलं सांगता
हा, ते 1 किलोमीटर त्यात घेतलेला आहे, 4 किलोमीटर झालंय.
अहो कुगावच्या जीवनचा विषय चालला ही सांगतात कोण?
ती काय म्हणजे किती वर्ष झालं?
नाही नाही, हो. एक मिनिट साहेब,
नाही नाही साहेब, तुम्ही म्हणताय 4 किलोमीटर.